कराडला दोन पिस्तूल व तीन काडतुसे हस्तगत. बेकायदेशीर पिस्तूल व काडतूस विक्री व खरेदीसाठी आलेल्या तिघांना केली अटक. कराड शहर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोळेश्वर तालुका कराडगावच्या हद्दीतील पवार वस्ती रस्त्यावर विनापरवाना बेकायदेशीर पिस्तूल व काडतूस विक्री व खरेदीसाठी तिघेजण आले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक भापकर व त्यांच्या पथकाने गोळेश्वर रस्त्यावरील पवार वस्ती येथे पोहोचत सापळा रचला. यावेळी ऊसाच्या शेतालगत विहिरीजवळ थांबलेल्या आकाश चव्हाणकडे अन्य दोघेजण चालत आले. त्यांच्यात चर्चा सुरू असताना केशरी रंगाच्या पिशवीत असलेल्या वस्तूंची त्यांनी देवाणघेवाण केली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर व त्यांच्या पथकाने तिघांनाही ताब्यात घेतले. त्यांची अंगझडती घेतल्यानंतर तेजस गुरव याच्याकडे सिल्वर रंगाचे पिस्तूल, जय कनसे याच्याकडे तीन जिवंत काडतुसे तर आकाश चव्हाण यांच्याकडे एक पिस्तूल मिळून आले. चौकशीत त्यांच्याकडे कोणताही शस्त्र परवाना नसून ते पिस्तूल व काडतुसाची विक्री खरेदी करण्यासाठी आले असल्याचे समोर आले. यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली असून कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.